नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी मी घेऊन आलेलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वळूया आपण बातमीकडे. या 8 लाख लाडक्या बहिणींना 1500 रुपये नाही, फक्त 500 रुपयेच मिळणार. सरकारने केलेला बदल काय? लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयांची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. तो म्हणजेच या योजनेतील 8 लाख लाभार्थ्यांना यापुढे मासिक हप्ता म्हणून 1500 रुपयांवरून 500 रुपयांवर कमी करण्यात आला आहे. कारण या 8 लाख महिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आधीच 1000 रुपये मिळवत आहेत. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कसून तपासणी सुरू केली आहे. फक्त पात्र महिलांनाच लाडकी बहीण या योजनेचा लाभ मिळावा, त्यासाठी सरकारकडून पुन्हा तपासणी केली जात आहे. ऑक्टोबर 2024मध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 2.63 कोटी अर्ज आले होते. तपासणीनंतर ही संख्या 11 लाखांनी कमी होऊन 2.52 कोटींवर आली. फेब्रुवारी आणि मार्च 2025मध्ये 2.46 लाख लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात आले आहेत. सध्या प्रत्येक जिल्ह्यातून आलेल्या अर्जांची तपासणी सुरू आहे. सर्व पात्र अर्जांची पुन्हा छाननी करण्यात आली आहे. छाननी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांच्या खात्यात हप्ता जमा केला जाईल, असे एका अधिकाऱ्याने सांगितले आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची तपासणी केली जाईल, असे संकेत मुख्यमंत्र्यांनी दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितले होते की अर्जाच्या तपासणीनंतर लाभार्थ्यांची संख्या 10 ते 15 लाखांनी कमी होण्यास शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचे निकष किंवा निधीमध्ये बदल करत नाही, फक्त पात्र लाभार्थ्यांनाच हप्ता मिळेल याची खात्री करत आहेत, असेही त्यांनी स्पष्ट केले होते. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुम्ही जर चॅनलवर आपल्या नव्याने असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तेव्हा पुन्हा भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.